Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होईल. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. एकवीस नोव्हेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होते. मार्गशीर्ष महिन्याचे दोन तीन आपले व्हिडिओ झालेले आहेत, परंतु आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे आता बऱ्याच अशा महिला आहेत की ज्यांना सेवा करायची असते, म्हणजे मार्गशीर्ष महिन्याचं जे व्रत असतं गुरुवारचं ते करायचं असतं किंवा भरपूर काही करायचं असतं, परंतु काही वेळेला काय होतं की सेवा करायला वेळ मिळत नाही किंवा काहीतरी अडचणी येतात की म्हणजे बऱ्याच अशा मैत्रिणींच्या कमेंट्स होत्या की ताई आम्हाला गुरुवारचं व्रत करणं शक्य होत नाही, आम्ही गुरुवारचं व्रत करत नाही किंवा कुठलीही सेवा आम्ही करू शकत नाही, अशी आम्हाला छोटीशी सेवा सांग महालक्ष्मी आईची की म्हणजे ती सेवा आम्ही पटकन करू शकू. आता काहींचे मुलं बाळं लहान असतात किंवा काही वर्किंग वुमन असतात, त्यांना सुद्धा ही शक्य होत नाही. तर आम्हाला व्रत न करता आम्ही एखादी अशी महिनाभर काय सेवा करू शकतो, तर ही सेवा मार्गशीर्ष महिन्यातली तुम्हाला संपूर्ण महिनाभर करायचं आहे. जी महिला ही सेवा करेल तिच्या घरात कशाचीच कमतरता भासणार नाही. अगदी म्हणजे ही सेवा तुमची फक्त दोन मिनिटात होणार आहे, या सेवेला काहीच वेळ लागणार नाही. तर तुम्ही ही सेवा करून बघा प्रत्येकाने. आणि हा व्हिडिओ प्रत्येक महिलांसाठी, प्रत्येक महिलांनी हा व्हिडिओ बघायचा आहे, कुठेही स्किप करू नका. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुमच्या मैत्रिणींना तुम्ही शेअर करा. तर आज मी तुम्हाला एक छोटासा मंत्र देणार आहे महालक्ष्मी आईचा. आता महालक्ष्मी आईचे भरपूर मंत्र आहेत, kamlatmak mantra आहे, laxmi gayatri mantra आहे, परंतु आजचा जो मंत्र आहे तो म्हणजे अगदी छोटासा, तो म्हणजे अगदी छोटासा मंत्र आहे. बऱ्याच अशा माझ्या मैत्रिणी आहेत की त्यांना असं होतं की म्हणजे ताई laxmi gayatri mantra किंवा kamlatmak mantra आम्हाला जप करायला खूप जड जातं, आम्हाला जप करायचा आहे. बऱ्याच जणांना असे म्हणजे कमेंट्स होते की मार्गशीर्ष महिन्यात त्यांना काहीतरी सेवा करायची आहे, ते व्रत करत नाही, तर महिनाभर आम्हाला असं काहीतरी सांग. तर मी असा छोटासा मंत्र घेऊन आलेली आहे. तो मंत्र जप करायला तुम्हाला फक्त एक ते दोन मिनिटं लागणार. अतिशय म्हणजे माता लक्ष्मीचा खूप प्रभावशाली मंत्र आहे. या मंत्राचा जप जर तुम्ही हा महिनाभर केला, अडचणी आला तर ते सुद्धा मी सांगणार आहे. महिनाभर तुम्ही हा या मंत्राचा जप केला तर माता लक्ष्मी तुमच्या घरातनं कधीही जाणार नाही, तुमच्या घरातली दरिद्री निघून जाईल. तर असा हा कोणता प्रभावशाली मंत्र आहे याबद्दलच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. तर माता लक्ष्मीचे तर असे अनेक मंत्र आहेत, परंतु वेळेअभावी आपल्याकडून ती सेवा होत नाही. तर ही सेवा तुम्हाला म्हणजे संपूर्ण मार्गशीर्ष महिना करायचा आहे. आणि माता लक्ष्मी चंचल असते, कुठल्याही एका घरात ती राहत नाही.
सुरुवातीला आपल्याला वाटतं पैसा येतो येतो आणि नंतर तो पैसा निघून जातो. का निघून जातो? कारण कुठेतरी माता लक्ष्मीची सेवा आपल्याकडून राहून जाते किंवा त्याला अनेक कारण असतात, काहीतरी दोष असतात, निगेटिव्हिटी असते, त्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी आपल्या घरात राहत नाही आणि अचानक आपल्या घरात दरिद्री येते. तर अशा गोष्टी होतात. अशाच कमेंट्स मला बऱ्याच येत असतात. तर मी त्यावरच तुम्हाला आज एक म्हणजे मंत्र देणार आहे. तर माता लक्ष्मीचा हा बीज मंत्र आहे, अगदी छोटासा आहे, shreem. आता shreem म्हटलं लगेच मंत्र जप करायला सुरुवात करायची आणि हा व्हिडिओ इथे स्किप करायचा असं करू नका. हा मंत्र कुठल्या वेळेला म्हणायचा, कसा म्हणायचा ते मी अजून सांगितलेलं नाही आहे. कुठलेही मंत्र जप आपण करतो किंवा कुठलीही सेवा करतो तर त्याचं आपल्याला जे म्हणजे वेळ काळ आहे किंवा कसं करायचं ते सुद्धा समजून घेणं गरजेचं असतं. फक्त मंत्र जप केला आणि आपलं म्हणजे सगळं मनासारखं होईल असं होत नाही. तर shreem हा जो माता लक्ष्मीचा बीज मंत्र आहे हा खूप अनुभव सिद्ध आहे. याचा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. तर महिनाभर तुम्हाला याचा जप करायचा आहे. एकवीस तारखेपासून याची सुरुवात करायची. आता हा मंत्र जर तुम्ही सायंकाळी केला, सायंकाळी सहा ते सातच्या दरम्यान तुम्हाला याचा जप करायचा. जास्तीत जास्त आठ वाजेपर्यंत तुम्ही करू शकता, जास्त उशीर करू नका. तर सहा ते आठच्या दरम्यान तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. आता हा मंत्र जप करण्यासाठी तुम्ही तुळशीची माळ घेऊ शकता आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे जर कमळगठ्ठ्याची माळ असेल किंवा तुमच्याकडे स्फटिकाची माळ असेल, ती व्हाईट कलरची येते, ती माळ घेतली तर अतिशय उत्तम. नसेल तर तुळशीची माळ घेतली तरी सुद्धा चालेल. त्या माळेवर तुम्हाला shreem shreem या मंत्राचा जप करायचा. जास्त स्पीडली करू नका, अगदी हळूवार तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. सायंकाळी दररोज देवीसमोर बसायचा आणि शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आणि तुमच्याकडे गुलाबाचं फूल असेल तिला अर्पण करा. ही सेवा तुम्ही महिनाभर करून बघा. या मंत्राचा जप तुम्ही महिनाभर करा. मध्ये तुम्हाला पिरियड्स आले, सुतक विटाळ काय आलं तर तेवढे दिवस स्किप करायचं. जेवढे दिवस तुम्हाला मिळेल तेवढे दिवस तुम्ही ही सेवा नक्की करा आणि सेवा करत असताना आसन घ्यायला विसरू नका. बरेच जणी चूक करता, मग त्यामुळे आपल्याला त्याचं फळ मिळेल. नक्कीच तुमच्या घरातली दरिद्री निघून जाईल. इतका प्रभावशाली हा मंत्र आहे. आणि जर घरात महिला नसतील किंवा महिलांना काही अडचण असेल, एखाद्या दिवशी तुमची अडचण आली म्हणजे पिरियड्स आले तर तुमचे मिस्टर जर करू शकतात तर काही हरकत नाही. म्हणजे त्या दिवशी तुमच्या मिस्टरांना सांगा, तुम्ही म्हणजे ऑफिसहून आल्यावर सुद्धा ते जप करू शकता, जर रात्र झाली तरी सुद्धा चालेल. तर म्हणजे खंड तुम्हाला पाडायचा नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा करू शकता, दोघं मिळून सुद्धा तुम्ही करू शकता. तर या मंत्राचा जप प्रत्येक महिलांनी नक्की करा आणि करून बघा, तुमच्या घरातली दरिद्री जाईल म्हणजे जाईल, तुमच्या घरात लक्ष्मीचा वास राहणार आहे. आणि मार्गशीर्ष महिन्यात जी काही आपण लक्ष्मीची सेवा करतो तर ती कधीही वाया जात नाही. आणि मार्गशीर्ष महिना तिला समर्पित आहे, आपण रोज तिची सेवा करतो, परंतु या महिन्यात जर आपण काहीच केलं नाही तर आपल्याला त्याचं काहीच फळ मिळणार नाही.
म्हणजे मार्गशीर्ष महिना तिच्यासाठी खूप पवित्र मानला गेला आहे, म्हणून या महिन्यात जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करा. हा महिना अजिबात सोडू नका. आणि दारापुढे हळदीचं लेपन नक्की करा, महिनाभर करा किंवा प्रत्येक गुरुवारी केलं तरी सुद्धा चालेल. पाच गुरुवार आहे, प्रत्येक गुरुवारी तुम्ही हळदीचं लेपन करा आणि दारापुढे रांगोळी काढा आणि नियमांचं पालन करा. तुम्ही या मंत्राचा जप करणार किंवा आपल्या चॅनलवर व्हिडिओ आले आहेत काय काय सेवा करा, सेवा करत असताना नियमांचं पालन करा, मांसाहार करू नका. एवढी गोष्ट तुम्हाला पाळायची आहे. या गोष्टी पाळा म्हणजे तुम्हाला तुमच्या सेवेचं संपूर्ण फळ मिळेल. तर एवढीच तुम्हाला मला माहिती द्यायची. जास्तीत जास्त मार्गशीर्ष महिन्यात सेवा करा, सेवेला महत्त्व द्या. तर अतिशय छोटीशी माहिती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. आणि कमेंटमध्ये ओम श्री महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री swamisamarth.